अगर तुम्हाला माझा व्हिडिओ नाही आवडला तर तुम्हाला पूर्ण हक आहे की तुमचा मोबाईल जोरात समोरच्या भिंतीवर मारायचा. तुम्हारे खुशी से बढ़कर और कुछ नहीं है मेरे लिए. बाई, किती माणुसकीची पोरगी आहे, पाया पडते. सुखी राहा बाई. बाई शांते, तू माया घरी ये, मी तुले की नाही जिलेबी, बर्फी, कोल्ड ड्रिंक्स, समोसा, कचोरी याचे सगळ्याचे फोटो दाखवतो.
ओ आजी, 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 10 रुपये दे ना.
बाई, जरा इज्जतनं पैसे मागणं.
आजी, इज्जतनं पैसा दे ना.
कुछ लोग बड़े अजीब होते हैं, फिर भी दिल के करीब होते हैं. न कॉल करते हैं, न मैसेज करते हैं. सुदाम्यापेक्षाही गरीब होते हैं.
ओ आजी, 20 रुपये दे ना.
आ?
20 रुपये दे ना.
आ?
अरे बापरे, बुढीला तर ऐकूच नाही जात.
आई नेहा, एक गिलास पाणी आण बरं माझ्यासाठी.
आ?
अहो, एक गिलास पाणी आण.
आ?
अहो, आ, आ. एक गिलास पाणी मागून राहिली तिले तर आ, आ करून राहिली. आमच्या इंडियात एवढे लोक बिझी आहेत की समोर स्पीड ब्रेकर आला ना, तर पिछवाडा उचलून जोरात पळत जातात, पण थांबत नाही.
नेहा.
काय?
चल घे, बिस्किट आण, हे घे.
मला 10 रुपये दे.
नाही आहे माझ्याजवळ, हट, आता नाही आहे पैसे.
ठीक आहे मग, मी नाही आणत.
बाई, तुम्हाला सांगू का, लहानपणी की नाही मी त्याला मुडकर मुडमुडकर पाहत होते आणि तो मले पाहत होता. काऊन की परीक्षेच्या वेळेस न त्याले काही ये न मले काही ये.
आजी, आजी, माझ्यासोबत खेळता का?
हो, काय खेळायचं?
डोळ्याची पट्टी.
हो का? तू बांधता का?
नाही, तुम्ही
घे, बांध माझ्या डोळ्याला. फिरून दे. आता दिसत नाही आता. ठीक आहे.
मी इकडे आहो मी.
कुठे?
इथं.
कुठं ग?
इथं.
कुठं कुठं?
आले, आले, आले.
कोणी तुम्हाला बेवकूफ म्हटलं तर टेन्शन घ्यायचं नाही, नाराज तर बिलकुल व्हायचं नाही. फक्त हिम्मत करून खुर्चीवर आरामशीर बसा आणि विचार करा, साला इसको कैसे पता चल गया?
आत्याबाई.
हा?
आता इलेक्शन आलं. तुम्हाला कोणती पार्टी आवडते?
मले काय?
हो.
मले फक्त बर्थडे पार्टीच आवडते. जो मैं बोलती वो मैं करती हूँ, जो नहीं बोलती वो भी करना पड़ता है, क्योंकि घर की मैं जिम्मेदार महिला हूँ. काहून, काय पाहून राहिली एवढी?
अहो आजी, लग्नात माझं सामान चोरी गेलं बिचारे.
काय काय गेलं व?
लिपस्टिक, कानातले, नेकलेस.
हो का हो?
हो. तुझं नाही गेलं का?
बाई, माझ्या बॅगेत सामानच नसते. आजपर्यंत एक गोष्ट लक्षात नाही आली माझ्या, की नवऱ्याला नवरी मिळतो म्हणून खुश होतो, पण बारातीतले लोक काहून खुशीनं नाचतात? हॅलो, या बँकेचा नंबर हाय काय हो?
हाँ हाँ, बोलिए ना.
हा मॅडम, मला लोन पाहिजे होतं.
अच्छा अच्छा, बैंक में खाता है क्या?
नहीं, मैं घर को ही खाता. अहो मा, शांती माया किती दिवसापासून हात धुवून मागं लागली, आता मी तिच्या तोंड धुवून मागं लागतो. का ग नेहा, नदीत गोटे मारून राहिली? उद्या सकाळी लवकर उठावं लागते ना, 26 जानेवारी आहे ना.
कायले बा आजी, मी नाही उठत.
बाई, तू जर उठली नाही तर पुढचा जन्म तुझ्या पाकिस्तानात होईल. जिंदगी एक खेळ आहे. लहानपणात कौवा उड, चिडिया उड, जवानपणात नींद उड, चैन उड आणि म्हातारपणात बाल उड, दात उड.
माय चिल्लरी नाही आणली बाई म्या. तिले मागून पाहतो बरं. अंजली, 1 रुपया आहे का बाई त्याजवळ?
1 रुपया मागते का भिकाऱ्यासारखी? जाय समोर, समोर आहे, समोर.
बाई, सुख येते जाते, दुःख येते जाते, पैसा येतो जातो, पण मोटापा आला की जाचं नावच घेत नाही.
ओ आजी, तू इथं नाराज कोण बसली वा?
बाई, माझा मोबाईल हरवला ना, माय मनच कशात नाही लागून राहिलं.
असं होय का? मग ते चार्जर देशील का मला?
चार्जर?
हा.
ओ my बाई, त्याजवळ आहे. बाई, मी माझ्या नाताले पुठ्ठ्या पुठ्ठ्यावर मारलं. तो घरात गेला आणि आरशात पाहून लढून राहिला. दोन तुकडे केले वो माया आजीनो, दोन तुकडे केले वो माया आजीनो.
हॅलो.
हॅलो, अगं नेहा, तू का बरं नाराज आहेस?
तू गावाला गेली होती ना, तर त्याचा मला एवढं दुःख नाही वाटलं, पण तू वापस येऊन माझी सेटिंग बिघडवून राहिली, त्याचं मला लय दुःख वाटत आहे.
मुलगा मुलगी कितीही बिघडली असली तरी लग्नपत्रिकेच्या कार्डावर सुपुत्र सुपुत्रीच लिहावं लागतं.
आजी, 10 रुपये दे ना.
माझ्याजवळ नाही हो बाई 10 रुपये. होय तिकडे.
ओ आजी, तुझी स्किन किती गोरी दिसू राहिली ना आजकाल, तू खूपच सुंदर दिसू राहिली.
हो का हो?
हो.
चांगली दिसून राहिली का?
हो.
हो का?
हा. दे ना मग आता 10 रुपये.
चल हट. ऐ नेहा, इकडे. मी खरंच सुंदर दिसून राहिली काय हो?
बंदरीन दिसू राहिली, बंदरीन.
माय, मी कधी कधी विचार करते की सारं सोडून द्यावं आणि हिमालयात जाऊन बसावं. पण विचार करते, तिथंही नेट नाही चाललं तर.
तू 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 तारा, चलते हैं क्या 9 से 12?
का हो? कोणाले नेतो 9 ते 12? इंग्रजी शिकायला मुश्किल हाय हो बाई, पण प्यायला लय आसान हाय.